येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher's Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर मी डिस्कस करणार आहे. जे विद्यार्थ्यांनी मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की मॅडम, पेपर वनचा अभ्यास कोणत्या युनिटपासून करायचं, प्लीज यावर आमचा एक सेशन घ्या, त्याबद्दल आम्हाला काही एक्सप्लेन करा, काही ट्रिक्स द्या, जेणेकरून आमचे नक्कीच मार्क्स वाढतील, आमचा स्कोअर वाढेल. सो नक्कीच तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा, तुम्हाला सुद्धा आणखीन याच्या व्यतिरिक्त कोणता प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे, त्यावर नक्कीच मी व्हिडिओच्या मार्फत त्याचं उत्तर घेऊन येणार. ठीक आहे. सो आता प्रश्न काय की अभ्यास कोणत्या युनिटपासून करायचा पेपर वनचा. ठीक आहे, पेपर वन या याचा अभ्यास कोणत्या युनिटपासून करायचा. ठीक आहे. सो त्यासाठी आधी थोडक्यात आपण पेपर वन बद्दल जाणार आहोत. पेपर वन, ठीक आहे. आता पेपर वन मध्ये जर बघितलं, पेपर वन मध्ये जर बघितलं तर इथे पन्नास प्रश्न असतील शंभर मार्कासाठी. ठीक आहे. इथे कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाहीये, कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाहीये. सुरू होण्याच्या आधीच तुम्हाला सांगत आहे, जर तुम्हाला पेपर वन पेपर टू या दोन्ही गोष्टी बॅलन्स करायच्या असेल, बघा असं नाही की पेपर वन मध्ये एवढे मार्क्स पाहिजेत, पेपर टू मध्ये एवढे मार्क्स पाहिजेत. तुमचा result paper one paper two या दोघांचे मार्क्स प्लस करून अधिक बेरीज करून जे टोटल येते त्यावर तुमचा रिझल्ट लावलं जातं. ठीक आहे. सो नक्कीच पेपर वन पेपर टू, जरी पेपर टू मध्ये तुम्ही कमी गेलात तरी पेपर वन मध्ये तुम्हाला, पेपर वन हा इझी आहे compare to paper two. Paper two हा प्रत्येकाच्या विषयावर सुद्धा अवलंबून आहे, कोणचा कठीण सोपं what ever it is. ठीक आहे. पण जरी पेपर टू मध्ये थोडा उन्नीस बीस झालं तरी पेपर वन हा सगळ्यात स्कोरिंग मानलं जातं. सो पेपर वन मध्ये तुम्ही एटी प्लस जाण्याचा प्रयत्न करायचाच आहे एकशे एक टक्का. तर तुम्ही समजा की तुमचा एकशे एक टक्का झालं समजा. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघणार तर निगेटिव्ह मार्किंग तर नाहीये. आता याच्यामध्ये तुम्ही काय बघणार आहेत तर पहिली तर गोष्ट सिलेबस काय, युनिट काय, तर युनिट वन दिलेला आहे. युनिट वन मध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड आहे. बघा पाच प्रश्न असेल दहा मार्कासाठी, one question for two marks, एक क्वेश्चन किती मार्कासाठी आहे, दोन मार्कासाठी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघणार रिसर्च ॲप्टिट्यूड आहे, reading comprehension, communication, reasoning including maths, logical reasoning, data interpretation. बघा हे जे तीन टॉपिक आहेत ना, हे रिझनिंग, लॉजिकल आणि डी आय डेटा इंटरप्रिटेशन, ह्या तीन टॉपिकमध्ये जास्तीत जास्त स्कोअर आपण करू शकतो, कारण की याचा अभ्यास आपण प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी करत आलेलो आहोत. ठीक आहे. Information and communication technology, people and environment, higher education system. ठीक आहे. सो या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. तुम्ही बघाल प्रत्येक युनिटला पाच पाच प्रश्न आहे, म्हणजे कोणत्या असं नाही सांगितलं की बाबा या युनिटसाठी एवढे मार्क आहेत मग आपल्याला जास्त मार्क असलेलं युनिट पहिलं करायचं आहे, असं काही नाहीये. प्रत्येक युनिटला तेवढाच मार्क दिलेला आहे, प्रत्येक युनिटबद्दल दहा दहा मार्कच असणार आहे, पाच पाच प्रश्नच असणार आहेत. ठीक आहे. सो तुम्हाला जर बघायचं म्हटलं की कुठल्या युनिटपासून सुरुवात करायचं तर ऑब्विसली टीचिंग ॲप्टिट्यूड हा युनिट वन आहे, त्याच्यापासूनच तुम्हाला सुरुवात करायचं आहे.
टीचिंग ॲप्टिट्यूड जो आहे युनिट वन, युनिट वन पासूनच सुरुवात करायचं आहे. मग रिसर्च ॲप्टिट्यूड घ्यायचं आहे, म्हणजे या सिरीजनुसारच तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे. हे reasoning, logical reasoning, data interpretation इथे तुम्ही मागे पुढे थोडं करू शकता, बट तेही जर तुम्ही असं series wise one one by one one by one असे गेलात तर नक्कीच तुमचं लवकर क्लिअर होणार. ठीक आहे. आता याच्यामध्ये पण जर बघायला गेलं तर फॉर एक्झाम्पल टीचिंग ॲप्टिट्यूड या कन्सेप्टला समजा तुम्ही आज पूर्ण दिवस दिला तर दुसऱ्या दिवशी त्या कन्सेप्टला तुमचे पूर्ण प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्याच्यामध्ये पी वाय क्यू असतील या तुमचे प्रश्न असतील. रिसर्च ॲप्टिट्यूड समजा तुम्ही आज त्याची कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर केले तर नेक्स्ट डेला पूर्ण त्याच्या क त्याच्या प्रश्नांवर तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे one by one one by one तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. कारण की जर बघायला गेला तर तुमचा पेपर वन हा जास्तीत जास्त स्कोरिंग सब्जेक्ट असतो आणि त्याच्यामध्ये एटी प्लस मार्क गेलेच पाहिजेत. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला कठीण वाटत असेल की एटी प्लस मार्क कसे मॅडम आम्हाला मिळतील, तर त्यासाठी नक्कीच आपली बॅच आहे. ही बॅच पेपर वन आणि पेपर टू याची परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या बॅचमध्ये बघा जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, पी वाय क्यू सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे. पाच वर्ष आधीचे पी वाय क्यू म्हणजे आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही एक्झाम देणार तर दोन हजार एकवीस पासूनचे जे जे सेटची एक्झाम झाली, प्रत्येक वर्षी सेटची एक्झाम ही होतेच, that is a mandatory. ठीक आहे. सो तुमची प्रत्येक वर्षीची सेटची एक्झाम पेपर वन आणि तुमचा पेपर टूचं जे तुमचं स्पेसिफिक सब्जेक्ट असेल तो पेपर, ठीक आहे, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचंच आहे आणि अधिक अगदी व्यवस्थितपणे आपल्या बॅचमध्ये करून घेतलं जाणार. त्यानंतर सर्व विषयांचे recorded lecture, test series, test सिरीजला हलक्यात घ्यायचं नाही, अगदी सिरियसली द्यायचे आहेत, कारण की टेस्ट सिरीज हा असा आहे की त्याच्याने तुमचे मार्क्स खूप वाढणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर ई बुक नोट्स मोफत आहे. मी जेव्हा नेट सेट क्वालिफाय झाली त्यावेळेस मी पेपर वनसाठी जे जे मी प्रिफर केलेले नोट्स ते सुद्धा मी इथे प्रोव्हाइड करणार ई बुक नोट्सच्या मार्फत. त्याचबरोबर पेपर टू माझा इंग्लिश लिटरेचर हा सब्जेक्ट होता, त्याचे सुद्धा नोट्स माझ्याकडे आहेत, ज्यातून अभ्यास करण्याने मी माझी एक्झाम क्वालिफाय झाली होती, ते नोट्ससुद्धा मी देईन. ठीक आहे. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. सो याची फी फक्त अडीच हजार आहे आणि एक वर्ष तुम्ही याचा पूर्णपणे बेनिफिट फा फायदा करून घेऊ शकता. ठीक आहे. सो जेवढं असेल तेवढं तुम्हाला बॅचमध्ये ॲडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो तुम्हाला आजचा जो प्रश्न होता की अभ्यास कोणत्या युनिटपासून करायचा आहे, तर याच्यामध्ये कोणताच कन्फ्युजन ठेवायचं नाहीये, कारण की तुम्ही बघाल प्रत्येक युनिटला दहा युनिट आहे, त्यातल्या प्रत्येक युनिटला पाच पाच क्वेश्चन दिलेले आहेत, दहा मार्क, म्हणजे प्रत्येक युनिटला दहा दहा मार्क फिक्स आहे. असं नाही की टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये तुम्हाला वीस मार्क आहेत, रिझनिंगमध्ये दहा मार्क आहे, अशातला भाग नाही आहे. तसं असं तर ऑफकोर्स ज्याच्यामध्ये जास्त मार्क आहे त्यावर आपण आधी फोकस दिला असता. ठीक आहे. बट असं काहीच नाही आहे. ठीक आहे. आणि जसं की इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रॅमरचा अभ्यास करत असताना तुम्हाला माहिती आहे एक लिंक असते, म्हणजे टेन्स तुम्हाला समजला तर तुम्हाला व्हॉइस नीट समजेल, व्हॉइस समजला तर तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच नीट समजेल, म्हणजे एक टॉपिक दुसऱ्या टॉपिकवर डिपेंड असतो. त्याच प्रकारे तुम्ही व्यवस्थितपणे ही जर सिरीज फॉलो केली जी सिलेबसमध्ये दिलेली आहे तर त्याचा नक्कीच चांगला बेनिफिट तुम्हाला मिळणार. ठीक आहे. सो इथे प्रत्येक युनिटला तेवढेच सेम मार्क आहे, त्यामुळे असं याला पुढे घेणं, त्याला त्याला पहिला मान द्यायचा, त्याला दुसरा मान द्यायचा, यात काहीच भाग नाही आहे, कारण की ते सगळे समान लेवलचे आहेत. ठीक आहे. सो नक्कीच जे सिलेबसनुसार जे मी तुम्हाला सांगितलंय त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर आपली बॅच सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही ॲडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच आता अशा प्रकारे तुम्ही सॉल्व्ह केलं तर नक्कीच तुमचा स्कोअर हा जास्तीत जास्त पेपर वनमध्ये वाढेल. कितपर्यंत वाढवायचे ते सुद्धा सांगितलंय, कशा प्रकारे वाढवायचे तेही सुद्धा सांगितलंय आणि एक कन्फर्म एकशे एक टक्का गॅरंटी हवे सिलेक्शनची बॅच सुद्धा आहे, त्याची सुद्धा माहिती देणार दिली आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला काय काय प्रोव्हाइड करणार ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त एक्सपर्ट टीम सुद्धा आहे बाकीची, ते सुद्धा त्यांच्या ह्याच्यानुसार तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करणार. ठीक आहे. सो नक्कीच आता मी ते थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत बॅचवर न तोपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं Teacher Factoryला. जेवढं होईल तेवढं शेअर लाईक करायचं आहे. तुमच्या मनात सुद्धा कोणता प्रश्न असेल तो प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, व्हिडिओच्या मार्फत नक्की उत्तर घेऊन येणार. ठीक आहे. चलो, bye, thank you so much.